नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राममंदिर सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या वतीने विशेष स्वच्छता अभियानाला प्रारंभ करण्यात आला. मनपाच्या कार्यक्षेत्रात विभागनिहाय विविध प्रभागात सार्वजनिक ठिकाणे, रस्ते, रस्ते दुभाजक, नदीपात्र, नदीकिनारे, बाजारपेठा, व्यावसायिक ठिकाणे, सुलभ शौचालये, मनपा उद्याने, मोकळी भूखंडे, धार्मिक स्थळ परिसर, गोदाघाट, पूल इत्यादी सर्व ठिकाणी वरील मोहीम राबवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार दिनांक सोळा जानेवारी रोजी शहरातील प्रभाग क्रमांक तेरा येथील जिल्हा परिषद ऑफिससमोरील परिसर व प्रभाग क्रमांक चौदा येथील अमरधाम येथे विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मोहिमेस नाशिक पश्चिम व नाशिक पूर्व विभागास नेमून दिलेले सनियंत्रण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय अधिकारी नाशिक पश्चिम व पूर्व तसेच घनकचरा व्यवस्थापन विभाग व इतर सर्व विभागांचे कर्मचारी सहभागी झाले होते. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.